मित्र हो, जर तुमच्या दंडावरची, छातीवरची, पोटावरची, कमरेवरची, मांडीवरची आणि सगळ्यात महत्वाचं रक्तातली चरबी कमी करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे आठ पदार्थ सांगणार आहे जे पदार्थ आपल्या घरी सहज उपलब्ध होणार आहेत आणि अतिशय नैसर्गिकरित्या अगदी एक महिन्यामध्येच खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुमची चरबी कमी होण्यासाठी मदत होणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, प्रत्येक मुद्दा समजून घ्या, त्या पदार्थाच्या मागचं शास्त्र समजून घ्या, तो पदार्थ कोणी खायचा, किती प्रमाणामध्ये, कुठल्या वेळेला, किती दिवस खायचा, कोणी नाही खायचा, हे देखील मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. यासोबतच अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, हल्ली आपण बघतोय चरबी वाढण्याचं प्रमाण दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेलं आहे. त्याच्या मागे काही कारण आहेत, चुकीचा आहार असेल, बैठे जीवनशैली असेल, चुकीची व्यसनं असतील किंवा शारीरिक हालचाल किंवा व्यायामाचा अभाव असेल, या सगळ्या कारणांच्या मुळे पोटाचा घेर किंवा चरबी वाढत चाललेली आहे. जेव्हा पोटाचा घेर किंवा ओव्हरऑल चरबी शरीरामध्ये वाढते तेव्हा आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे आजार यायला लागतात. त्यामध्ये मग डायबिटीस होतो, उच्च रक्तदाब म्हणजे बीपी वाढतो, चरबी रक्तामध्ये जमा झाल्यामुळे रक्तवाहिन्यांच्या मध्ये जमा होते, मग हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये रक्ताच्या गाठी किंवा चरबीच्या गाठी तयार होऊन हृदयविकाराचा झटका येतो. मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये काही अडचणी येऊन तिथं स्ट्रोक म्हणजेच पॅरालिसिस येऊ शकतो किंवा महत्वाचे जे अवयव आहेत, लिव्हर असेल, किडनी असेल किंवा इतर सगळे अवयव धोक्यामध्ये यायला लागतात आणि एकूणच पूर्णपणे आपल्या शरीराचं नुकसान व्हायला लागतं. बरेच जण ही चरबी कमी करण्यासाठी नाना प्रकारचे औषध घेतात, वेगवेगळे उपाय करून बघतात, अजून डायटिंग करतात, व्यायाम करतात वेगवेगळ्या प्रकारचे, तरी सुद्धा त्यांची चरबी कमी व्हायचं नावच घेत नाही किंवा बऱ्याचदा ही चरबी काही काळासाठी कमी होते, पुन्हा परत वाढायला लागते आणि ते स्थूल होऊन बसतात. मात्र मी खात्रीशीरपणे सांगू शकतो की हे आठ पदार्थ जर तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये दैनंदिन आहाराचा जर भाग बनवले तर नक्कीच तुम्हाला तुमची चरबी कुठल्याही दुष्परिणामाशिवाय एक नया पैसा खर्च न करता कमी करण्यासाठी मदत होणार आहे. सगळ्यात पहिला पदार्थ आहे तो म्हणजे दुधी भोपळा. दुधी भोपळा सगळीकडे आपल्याला बघायला मिळतो, ज्याला आपण इंग्रजीमध्ये बॉटल गार्ड असं म्हणतो. लांब लांब वेल असतो आणि भोपळे हिरवेगार कवळे तेल आपल्याला दिसतात लटकलेले. ह्या भोपळ्याच्या मध्ये खूप चांगले गुणधर्म आहेत. सगळ्यात महत्वाचं कमी कॅलरीज आणि जास्तीचं फायबर असल्यामुळं, इतर खनिज जीवनसत्व असल्यामुळं याचा आपल्याला ह्या चरबी कमी करण्यासाठी अतिशय चांगला नैसर्गिक फायदा होणार आहे. यासाठी काय करायचं, कसा भोपळा आपण आहारात घेतला म्हणजे आपली चरबी कमी होण्यासाठी मदत होईल, कोलेस्ट्रॉल कमी होण्यासाठी, ट्रायग्लिसराईड कमी होण्यासाठी आणि एकूण वजन कमी करण्यासाठी आपल्याला याचा फायदा कसा करून घेता येईल. तर तुम्ही काय करा, सकाळी एका कोवळ्या भोपळ्याचा रस अर्धा कप जर उपाशी पोटी घेतला, आठवड्यातून फक्त दोन ते तीन दिवस घ्यायचा आहे, जास्त दिवस घ्यायचा नाहीये, तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल. यासोबतच तुम्हाला जर रस पिऊ वाटत नसेल तर काय करा, भोपळ्याच्या बारीक बारीक फोडी करा. त्याच्या आधी जर तो खूप निबर असेल, वरचं कवच जर खूप जाड असेल साल, तर ती काढून टाका आणि त्यानंतर भोपळ्याचे बारीक बारीक तुकडे करा. ते तुकडे तुम्ही थोडेसे उकडून घ्या आणि उकडताना थोडंसं काळं मीठ त्याच्यामध्ये टाका आणि ते तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे स्नॅक्स म्हणून घेऊ शकता किंवा सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये घेऊ शकता. याच्यामुळे देखील तुमचं पोट लवकर भरलं जाईल, पोटामध्ये फायबर गेल्यामुळे पोट व्यवस्थित साफ होण्यासाठी मदत होईल आणि याच्यामध्ये असणारे जे औषधी गुणधर्म आहेत भोपळ्याच्या मध्ये ते आपली चरबी कमी करण्यासाठी अतिशय चांगली मदत करणार आहेत. त्यामुळे अशा प्रकारे भोपळ्याचा तुम्ही सेवन दररोजच्या आहारामध्ये करू शकता, नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा पदार्थ काय आहे तर त्याच्यामध्ये धने आणि जिऱ्याचं पाणी. हे कसं बनवायचं आणि याचा नेमका कसा फायदा होणार आहे तर रात्रीच्या वेळेला काय करायचं, तुम्ही एक चमच्यावर मोठा चमच्यावर धने आणि एक मोठा चमच्यावर जिरे घ्यायचे आणि हे धने जिरे एकत्रित करून एका कपड्यामध्ये गुंडाळायचे आणि वरून त्याला बेलण्याने असं लाटायचं आणि ओबडधोबड त्याची एक पूड तयार करायची, एकदम बारीक पावडर अजिबात करायची नाही. त्याच्यानंतर रात्री काय करायचं, आपल्याला एक लिटर पाणी घ्यायचंय आणि ते पाणी उकळायला ठेवायचंय. पाणी थोडंसं उकळत आलं की त्याच्यामध्ये ही पावडर टाकायची धन्याची आणि जिऱ्याची आणि एक परत त्याच्यानंतर पाच मिनिट उकळू द्यायचं आणि त्याच्यानंतर ते तसंच ठेवायचं झाकून. सकाळी उठल्यानंतर ते पाणी गाळून ठेवायचं, एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि दिवसभरामध्ये आधीमध्ये तुम्ही दोन दोन तीन तीन घोट हे पाणी पित राहायचं. अतिशय चांगला रिझल्ट तुम्हाला येणार आहे, कारण याच्यामध्ये पाचक रस तयार करण्याची क्षमता आहे, मेटाबॉलिझम सुधारतं, चयापचय सुधारतं. बऱ्याचदा आपल्याला लक्षात येतं की वजन किंवा चरबी कमी न होण्यामागचं महत्वाचं कारण म्हणजे मेटाबॉलिझम मंद होणं आणि हे मेटाबॉलिझम वाढवण्याचं काम हे धने आणि जिऱ्याच्या पाण्यामध्ये होणार आहे. यासोबतच याच्यामध्ये शरीरातली उष्णता कमी करण्याची नैसर्गिक क्षमता आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पोटामध्ये भडभड करत असेल, ऍसिडिटी होत असेल किंवा अजून काही त्रास होत असतील पचनाच्या संबंधित, ते देखील खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होईल. लघवी जळजळ करत असेल किंवा किडनीच्या संदर्भात काही आजार असतील तर त्याच्यामध्ये देखील खूप चांगला आराम आपल्याला ह्या धने आणि जिऱ्याच्या पाण्यामुळे होणार आहे आणि एकूण चरबी देखील कमी होण्यासाठी मदत होणार आहे. तिसरा महत्वाचा नंबर एक पदार्थ आहे ते म्हणजे जिरे, सुंठ पावडर आणि दालचिनीची पावडर. ह्याचा काढा तयार करा किंवा ह्याचा मसाला तयार करून तुम्ही तुमच्या चहामध्ये दररोजच्या टाका, एक अर्धा चमचा एक चमचा, नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. कारण ह्या दालचिनी, सुंठ पावडर आणि जिऱ्याच्या मध्ये पाचक क्षमता जास्त आहे, आपल्या आतड्याची पचन क्षमता आणि शोषण क्षमता सगळ्यात महत्वाचं. बऱ्याचदा काय होतं की आपण खाल्लेली चरबी आपल्या अंगीच लागत नाही, त्याचा वापरच होत नाही आणि त्याच्यामुळे ती मग अशा प्रकारे जमा व्हायला लागते, डिपॉझिट व्हायला लागते जिथं तिथं. आणि अशा वेळेला ह्या सुंठ पावडरनं किंवा दालचिनी आणि जिऱ्याच्या मिश्रणामुळं ही चरबी बर्न होण्यासाठी, ती शरीराला लागून करून घेण्यासाठी मदत होते.
आता ही कशी घ्यायची आहे पावडर, तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही चहामध्ये याचा मसाला टाकून घेऊ शकता, अर्धा चमचा एक चमचा. नसेल तर काय करा, एक पाव चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर चमचा आणि पाव चमचा दालचिनीची पावडर. ही पावडर एक कप पाण्यामध्ये टाकायची, पाणी उकळू द्यायचं, उकळून उकळून अर्ध होऊ द्यायचं आणि सकाळी उपाशी पोटी थोडंसं थंड कोमट झालं की तुम्ही हे घ्यायचं. दिवसा आठवड्यातून तुम्ही दोन तीन दिवस हे घेऊ शकता. याच्यामुळे तुम्हाला दिवसभर तुमच्या पचनशक्तीला चांगलं कार्यान्वित करण्याची क्षमता या काढ्यामध्ये आहे आणि नक्कीच तुम्हाला ह्याचा चांगला फायदा होणार आहे. हवं तर या काढ्यामध्ये तुम्ही चवीपुरतं थोडासा सेंद्रिय गूळ टाका, मात्र डायबिटीस असेल किंवा अजून जास्त वजन असेल तर अशा वेळी मात्र गुळाचं प्रमाण तुम्ही कमीच घ्या. चौथा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे लाह्या. आता ह्या लाह्या का बरं घ्यायच्या आणि कशा पद्धतीनं, कुठल्या लाह्या घ्यायच्या, कुठल्या वेळेला घ्यायच्या, तर शक्यतो दोन जेवणाच्या मध्ये तुम्ही ह्या लाह्या आवर्जून घ्या. बहुतांश वेळेला बऱ्याच पेशंटला जेव्हा चरबी किंवा वजन कमी करण्यासाठी सांगत असतो तेव्हा त्यांना सांगत असतो तुम्ही दोन वेळात जेवण करा, त्यातल्या त्यात सकाळचं दुपारचं कधी करायचं ते करा, पण संध्याकाळचं जेवण तुम्हाला सातच्या अगोदर करायचं आहे. आणि दोन जेवणाच्या मध्ये किंवा संध्याकाळी सातच्या नंतर जेवण झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा भूक लागते, कडकडून खावंसं लागतं, खावंसं वाटतं, तेव्हा तुम्ही लाह्या घ्या. लाह्या कुठल्या खायच्या, तर तुम्ही ज्वारीच्या खाऊ शकता, राजगिऱ्याच्या लाह्या खाऊ शकता किंवा साळीच्या लाह्या खाऊ शकता. आता कुणी विचारेल डॉक्टर चुरमुरे चालतात का, अजिबात चालत नाहीत. किंवा अजून तुम्ही मखाने, मखाने म्हणजे सुद्धा लाह्याच आहेत. मखाने थोडेसे महाग असतात, परंतु ह्या ज्वारीच्या किंवा कुठल्याही धान्याच्या ज्या लाह्या असतात त्या आपल्याला खूप चांगल्या प्रकारे वजन कमी करण्यासाठी किंवा चरबी कमी करण्यासाठी, स्थूलता कमी करण्यासाठी मदत करतात. त्याचं कारण म्हणजे ह्या पचायला खूप हलक्या असतात, सहज पचतात, त्या पोट भरणाऱ्या असतात. लाह्या खाल्ल्यानंतर मुठभर जर लाह्या खाल्ल्या तुम्ही तर तुम्हाला लगेच भूक लागत नाही, तुमचं पोट चांगलं भरतं. किंवा जेवण करताना मध्ये मध्ये तुम्ही लाह्या तोंडी लावा किंवा मध्ये मध्ये तुम्ही लाह्या घ्या, ज्याच्यामुळे तुमच्या भाकरीचं, चपातीचं किंवा भाताचं किंवा इतर जे कार्बोहायड्रेट आहेत त्याचं प्रमाण कमी जाईल, पोट भरल्यासारखं वाटेल, लवकर भरेल राहील आणि त्याच्यामुळं तुमची चरबी ऑटोमॅटिक कमी होण्यासाठी मदत होईल. यासोबतच जेव्हा आपण एखादं धान्य भाजतो तेव्हा त्याच्यातलं पाणी द्रव निघून जातं आणि ते पचायला सोपं जातं. यासोबतच जेव्हा आपण ह्या संपूर्ण धान्यांच्या लाह्या बनवतो तेव्हा त्याचं फायबर देखील तिथं राहतं, ते काढलं जात नाही आणि त्या फायबरचा चांगला फायदा आपल्या पाचक शक्तीला होतो, आतड्याच्या हालचाली वाढतात, शौचास चांगली बनते आणि पोट साफ होण्यासाठी देखील चांगली मदत होते. बऱ्याचदा काय होतं की ज्यांचं वजन किंवा चरबी वाढलेली असते, स्थूलपणा असतो, त्यांचं पोटच व्यवस्थित साफ होत नाही, कारण त्यांच्या शरीरामध्ये फायबरची मात्रा कमी जाते. मात्र ह्या लाह्याच्या माध्यमातून, मगा सांगितलेल्या भोपळ्याच्या माध्यमातून हे फायबर आपल्या शरीरामध्ये खूप चांगल्या प्रकारे जाणार आहे. हे रोज हे पदार्थ दररोज तुम्हाला एकत्रितपणे वापरायला मी सांगत नाही, आठवड्यातून दोन दिवस हे, त्याच्यानंतर दोन दिवस हे, आलटून पालटून तुम्ही ह्याचा समावेश जर केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. म्हणजे भोपळ्याचा रस तुम्ही एका दोन दिवस आठवड्यातून उपाशी पोटी घेतला तर दुसरे दोन दिवस सकाळी उपाशी पोटी जिरे, सुंठ आणि दालचिनीचा जो काढा आहे तो तुम्ही घ्यायचा.
त्याच्यानंतर लाह्याचं मी आता सांगितलं तुम्हाला दोन जेवणाच्या मध्ये किंवा जेव्हा तुम्ही जेवण करता तेव्हा तुम्ही मध्ये मध्ये हे खा, नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होणार आहे. पाचवा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा हे अतिशय चांगलं वरदान टॉनिक मानलं जातं ज्या लोकांना वजन कमी करायचे किंवा चरबी कमी करायची यांच्यासाठी. त्याचं कारण असं की ह्या शेवग्यामध्ये ऊर्जा नैसर्गिक आहे, ताकद देणारं हे फळ आहे. याच्यामध्ये असणाऱ्या ज्या बिया आहेत किंवा जे गर आहे शेवग्याच्या मधला, याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची जीवनसत्व, खनिज आहेत आणि सगळ्यात महत्वाचं फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ आहेत. याच्यामुळं चरबी कमी होण्यासाठी नैसर्गिक मदत होते, औषधी मदत होते असा अभ्यास आहे. आणि बऱ्याचदा काय होतं की वजन कमी करण्याच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला थकवा जाणवण्याची शक्यता जास्त असते किंवा स्नायूमध्ये कमजोरी येण्याची शक्यता जास्त असते. त्याच्या अशा वेळी ह्या शेवग्यामधले असणारे जे खनिज आहेत ते आपल्याला वजन कमी करण्याच्या प्रक्रियेमध्ये कधीही थकवा आणत नाहीत. मात्र शेवगा खात असताना कसा खायचा, तर शेवग्याच्या शेंगाचे बारीक बारीक तुकडे करा, वरच्या त्याच्यावरच्या सा त्या रेषा रेषा धागे धागे काढून टाका. हे शिजायला सोपं जातं, दुसरं काय नाही. आणि थोडंसं सैंधव मीठ त्याच्यामध्ये ते शिजत असताना टाका आणि चांगल्या उकडल्यानंतर शिजल्याच्या नंतर त्या शेंगा तुम्ही वरची जी साल आहे ती काढून मधला जो गर आणि बिया आहे ते खा. एकदम चवीला तर टेस्ट लागेलच लागेल, पण पोट देखील भरेल, कॅलरीज कमी जातील आणि सगळ्यात महत्वाचं तुमची चरबी कमी व्हायला मदत होईल. त्याच्यामुळे आठवड्यातून दोन तीन दिवस तरी तुम्ही ह्या शेंगा अशा पद्धतीने खाल्ल्याच पाहिजे. सहावा महत्वाचा पदार्थ आहे ते म्हणजे हिरवे मूग. हिरवे मूग हे चरबी कमी करण्यासाठी अक्षरशः वरदान मानले जातात. त्यातल्या त्यात हे मूग तुम्ही जर मोड आणून त्याला उकळून किंवा वाफवून खाल्ले, शिजवून खाल्ले तर ते अजून बेस्ट, पचायला तर सहज सोपेच आहेत. जेव्हा हिरवे मूग सालीसहित तुम्ही घेता तेव्हा त्याच्यामधलं फायबर आणि सगळ्यात महत्वाचं प्रोटीन मुबलक प्रमाणामध्ये आहे आणि सहज पचणारं, अतिशय हलकं असणारं, सहज पचणारं, शरीराला स्नायूला सहज लागू होणारं हे प्रोटीन मुगाच्या मधलं आहे. त्यामुळं मूग हे वरदान मानले जातात. तुमच्या शरीरामध्ये प्रोटीनची मात्रा ही चांगल्या प्रकारे असणं आवश्यक असतं जेव्हा तुम्ही वजन किंवा चरबी कमी करण्यासाठी प्रयत्न करत असता. नाहीतर मग बऱ्याच जणांना आपण बघतो की बाहेरचं काहीतरी प्रोटीन शेक घे किंवा अजून काहीतरी घे, किंवा मग आहार कमी घेतल्यामुळे ते एकदम असे सडपातळ होऊन बसतात किंवा त्यांचे जे स्नायू आहेत ते बारीक होऊन बसतात, म्हणजे वेगळंच काहीतरी दिसायला लागतं, ते आजारी दिसायला लागतं माणूस. पण जर वजन चरबी कमी करण्याच्या प्रक्रियेमध्ये जर तुम्ही अशा प्रकारे हे हिरवे मूग मोड आलेले जर समाविष्ट केले तुमच्या आहारामध्ये तर खूप चांगला याचा चांगला फायदा होणार आहे. हे कसे खायचे तुम्ही, तर तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे मोड आणून उकडून खावा किंवा त्याचं सूप बनवा किंवा त्याचं पीठ बनवून तुम्ही त्याचे डोसे, उत्तप्पे किंवा इडली देखील करू शकता. कारण याच्यामध्ये फक्त वाफवून आपण हे अन्नपदार्थ बनवत असतो किंवा भिजवून बनवत असतो, तेव्हा याच्यामध्ये काही प्रीबायोटिक किंवा प्रोबायोटिक तयार होतात आणि वाफवलेलं किंवा आंबवलेलं असल्यामुळं पचन देखील चांगलं होतं आणि एकूण या मुगाचा आपल्याला चांगला फायदा होतो. किंवा मुगाच्या दिरडं घेऊ शकता किंवा मुगाचं सूप तुम्ही घेऊ शकता. वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळ्या रेसिपी तुम्ही मुगाच्या या अशा पद्धतीने वापरू शकता तुमच्या दररोजच्या आहारामध्ये.
दररोज तुम्ही मुगाचा कुठला ना कुठला पदार्थ खाल्लाच पाहिजे, हे मात्र आवर्जून लक्षात ठेवा. जर तुम्हाला चरबी कमी करत असताना अशक्तपणा, थकवा जाणू द्यायचा नसेल तर. राजगिरा सातवा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे राजगिरा. राजगिऱ्याचं पीठ आंदळून आणून तुम्ही त्याची भाकरी करू शकता. आठवड्यातून दोन तीन दिवस तरी गव्हाच्या किंवा भाक ज्वारीच्या भाकरीच्या ऐवजी तुम्ही राजगिऱ्याच्या पिठाची भाकरी करून खा, नंबर एक तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. किंवा राजगिऱ्याचे जे लाडू असतात ते गोड नसणारे, जास्त गोड नसणारे तुम्ही घेऊ शकता, किंवा राजगिऱ्याच्या लाह्या तुम्ही घेऊ शकता. कारण या राजगिऱ्यामध्ये प्रोटीन तर मुबलक प्रमाणामध्ये आहे, पण वेगवेगळ्या प्रकारची जी खनिजे आहेत, झिंक आहे, लायसिन आहे, अँटीऑक्सिडंट आहे, पोटॅशियम आहे, कॅल्शियम मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे हाडांसाठी, स्नायूसाठी राजगिरा अक्षरशः वरदान मानला जातो. यासोबतच लोह मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे रक्तवाढीसाठी देखील या राजगिऱ्याचा फायदा होतो. पोट लवकर भरतं, कॅलरीज तुलनेनं कमी आहेत आणि चा फायदा म्हणून आपल्या शरीराला त्याचा पोषणासाठी आणि एकूण स्थूलता, चरबी कमी करण्यासाठी मदत होते. एवढंच नाही तर शुगरवर नियंत्रण ठेवण्यासाठी देखील राजगिऱ्याचा आपल्याला फायदा होणार. आणि आठवा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे ग्रीन टी. हल्ली बाजारात सगळीकडे ग्रीन टी कुठेही मिळतो. तुमचा जो रेग्युलरचा चहा आहे, जो तुम्ही दूध आणि साखर टाकून घेता, तो अजिबात तुम्ही घेऊ नका, कारण ह्या ग्रीन टी मध्ये चरबी बर्न करण्याची नैसर्गिक ताकद आहे. यासोबतच अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे शरीरामध्ये स्थूलपणामुळे जमा झालेले जे विषारी घटक आहेत, टाकाऊ पदार्थ आहेत, लिव्हरमध्ये असतील, किडनीमध्ये असतील, त्वचेमध्ये असतील, ते काढून टाकण्याची नैसर्गिक क्षमता या ग्रीन टी मध्ये आहे. ग्रीन टी चवीला थोडासा कडू आहे, परंतु ते औषध आहे असं समजून जर घेतलं तर तुम्ही तुम्हाला त्याचा अतिशय चांगला फायदा होईल. एक आठ दिवस दहा दिवस तुम्हाला त्रास होईल, चहाची सवय असते, परंतु जसे की तुमच्या शरीराला फ्रेश वाटायला लागेल ग्रीन टी नियमित घेतल्यामुळे, तसं तुम्हाला नंबर एक वाटेल. तुम्हाला डॉक्टर आता ग्रीन टीच मी घेणार, चहा आता बंद केला. कारण जे जे चांगलं आहे ते तुम्ही आवर्जून करता याची मला खात्री आहे. आणि मी सांगितलेल्या बऱ्याच गोष्टी तुम्ही फॉलो करता, बऱ्याच लोकांना त्याचा चांगला फायदा देखील होत आहे. त्यामुळे ग्रीन टी देखील तुम्ही आवर्जून घ्या. आणि नववा एक बोनस पदार्थ आहे जो सगळ्यांना माहित आहे, ज्याचं नाव आहे पाणी, जे फुकट मिळतंय म्हणून आपल्याला किंमत नाही, पण मात्र कुठल्याही आजारामध्ये पाणी हे टॉनिक्स आहे. त्यातल्या त्यात जर तुम्ही चरबी कमी करण्यासाठी विचार करत असाल तर पाणी नंबर एक वरदान टॉनिक आहे, नैसर्गिक आहे, ज्याचा कुठलाही दुष्परिणाम नाही. कधी प्यायचंय, कुठलं प्यायचंय, तर दिवसभरामध्ये तुम्ही शक्यतो कोमट पाणी पिण्याचा प्रयत्न करा. फक्त पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये तर ऑलरेडी वातावरणातील तापमानामुळे पाणी कोमट बनलेलं असतं, तिथं तुम्हाला विशेष कोमट करण्याची गरज अजिबात नाही. थंडी आणि पावसाळ्यामध्ये तर आवर्जून दिवसभरासाठी तुम्ही कोमट पाणी प्या, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. विषारी घटक लघवीच्या माध्यमातून, शौचाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे कोमट पाण्यामुळे बाहेर काढून टाकले जातात.
स्थंत झालेली जी आतडी आहेत, स्थूल झालेली जी आतडी आहेत, आतड्याच्या हालचाली कमी झालेल्या असतील तर त्या दुरुस्त होण्यासाठी, त्या परत चपळाईनं फिरण्यासाठी, खाल्लेलं अन्न पुढं पुढं सरकवून तिथं मल किंवा विष्ठा जमा होण्यापासून देखील बचाव होण्यासाठी आपल्याला हे कोमट पाणी मदत करणार आहे. एकूण मेटाबॉलिझम सुधारण्यासाठी, चयापचयाची प्रक्रिया सुधारण्यासाठी, तिला वेग आणण्यासाठी आणि चरबी कमी करण्याच्यासाठी हे कोमट पाणी आपल्याला मदत करणार आहे. जर तुम्ही त्याच्यामध्ये लिंबू टाकत असाल तर अजून चांगलं आहे, किंवा अजून काही तुम्ही त्याच्यामध्ये हळद टाकत असाल तर अजून चांगलं आहे. त्याच्यामुळं आपल्या शरीराचं पचन चांगलं होतं आणि मेटाबॉलिझम सुधारल्यामुळे चरबी कमी होण्यासाठी मदत होते. त्यामुळे पाणी अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आहारामध्ये दररोजच्या घेतलं पाहिजे. तुमच्या वजनानुसार साधारण अडीच ते तीन लिटर पाणी तुम्ही कोमट पाणी न-, नक्कीच घ्या. हे पाणी पित असताना अजून एक महत्वाची गोष्ट, जेव्हा दोन जेवणाच्या मध्ये तुम्हाला कडकडून भूक लागते तेव्हा सगळ्यात पहिलं तुम्हाला काम करायचं पाणी प्यायचं, आणि हे पाणी तुम्हाला नक्कीच अशा पद्धतीनं चरबी कमी करण्यासाठी मदत करणार आहे. तर नक्कीच हे नऊ पदार्थ तुमच्या आहारामध्ये आजपासूनच मी सांगितल्याप्रमाणे समावेश करायला सुरुवात करा. मी एक महिन्यानी मला सांगा, तुम्ही मला म्हणाल, कमेंट बॉक्समध्ये कळवा, डॉक्टर नंबर एक काम झाले, आमची चरबी रक्तातली तर कमी झालीच झाली, सोबतच आमच्या पोटाची, कमरेची, दंडाची, मांडीची चरबी देखील खूप चांगली कमी झाली. यासोबतच नियमित व्यायाम करा, शारीरिक हालचाल ठेवा, रात्री पुरेशी शांत समाधानकारक झोप घ्या, तळलेले पदार्थ अजिबात खाऊ नका, जंक फूड खाऊ नका, साखर साखरेचे पदार्थ पूर्णपणे बंद करा आणि सगळ्यात महत्वाचं व्यसनांच्या पासून दूर राहा. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तर नक्कीच मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त चरबी वाढलेल्या, वजन वाढलेल्या मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांची चरबी, त्यांचं वजन नैसर्गिकरित्या कुठल्याही दुष्परिणामाशिवाय एक नया पैसा खर्च न करता कमी करण्यासाठी मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. यासोबतच आपल्या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. या उपर ही आरोग्याच्या संबंधित तुमच्या काही तक्रारी असतील, समस्या असतील आणि माझ्याशी वैयक्तिक तुम्हाला बोलायची इच्छा असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअपवरती हाय किंवा नमस्कार असा मेसेज पाठवा. दवाखान्याचा मेसेज तुम्हाला अपॉइंटमेंटसाठी नक्कीच त्याच दिवशी येईल.
परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.